नागपुरातून पुढची बातमी आहे. जय महाराष्ट्रानं नागपुरात शिक्षण विभागाकडून जो घोळ सुरू आहे ती बातमी उघड केलेली होती. त्यानंतर आता जय महाराष्ट्राच्या बातमीचा दणका पाहायला मिळतो. शिक्षण विभाग घोटाळ्याचा तपास वेगात सुरू आहे आणि आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. शिक्षण विभागाचा जो घोटाळा होता त्याचा तपास वेगात केला जातोय. पोलिसांना एका आरोपीला अटक करण्यात यशही आलेलं आहे. Nagpur पोलिसांकडून या संदर्भामधला अधिक तपासही सुरू आहे. Jay Maharashtra वृत्तवाहिनीच्या दणक्यानंतर नागपुरातील प्राथमिक शिक्षण विभागाच्या घोटाळा प्रकरणी पोलीस प्रशासन वेगानं आता काम करताना दिसतंय. वेगानं या संदर्भातला तपास सुरू आहे. मुख्य आरोपी शाहिद शरीफ याचा मुख्य साथीदार शुभम चंद्रशेखर बुटे हा आरोपी अनेक दिवसांपासून फरार होता. मात्र बुटे या आरोपीला आता अटक करण्यात पोलिसांना यश आलं.
मुख्य साथीदार आहे त्याचा की जो वेळोवेळी वेगवेगळे डॉक्युमेंट, फेक डॉक्युमेंट बनवून देत होता, रहिवासी दाखले फेक बनवत होता. त्याचप्रमाणे तो त्याच्यामध्ये जे ॲग्रीमेंट करत होता राहण्याच्या संबंधी, तर त्या संदर्भात जो शुभम चंद्रशेखर बुटे आहे, आपण त्याला रात्री काल अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारे मूळ लिंकपर्यंत आपण जाऊ शकतो आणि जो मुख्य आरोपी आहे त्याच्यापर्यंत आपण जाऊ शकतो. आतापर्यंत या सर्व गुन्ह्या टोटल याच्यामध्ये आपण 9 आरोपींना अटक केलेली आहे.